दोन फासा ते सहा गणित सोडवणं कशा उन्हात तर दोन्ही फासामा एक अंक कॉमन राहतो कडं. आता आवट एक तर पहिला ये म्हणा आपली बॉक्स म्हणा सोडू. एक एक त्यांनी आणि आठ बी एक जो त्यांनी घड्याना दिशेने चालना. एक नंतर आपल्याला चार देखायला भेटणार, चार नंतर आपल्याला दोन देखायला भेटणार. तशाच दुसरा बॉक्स म्हणा एकनी जागावर एक राहा, त्यानंतर घड्या दिशेने एकनी चार नंतर तीन, दोन नंतर तीन नंतर पाच. तर एकनी पुढं आपल्याला काय येईल, तर एकनी पुढं अठ सिरियल मग सहा काय नाही, मग एक नंतर राहू सहा येईल. विरुद्ध दिशा म्हणजे सहा. एकनी जागावर एक बॉक्स मापसाला सहा देखायला भेटेल. अशा वाटना चांगला व्हिडिओ तर लाईक बी करजा आणि शेअर बी करजा.